हा, वाचलो आज, वाचलो बे आज, लय वाचलो. हे काय दंपूस झालं माणूस. हा, मी तर म्हटलं झाला आज खेळ खलासच होते आपला. बाबानं असं मारलं असतं का नाही मला पट्ट्या पट्ट्यान घरी नेऊन, का काही विचारू नको. रोशने, हे सगळं त्यामुळे होय. काय बोलत असतो मला? हा, काय बोलत असतो तू भेटायला गिटायला? बोलत नको जाऊ आता.
किती बदमाश आहे रे तू. आ सूरज, एक नंबरचा बदमाश आहे तू तर. आ, तूनच मध्ये बोलावलं आणि तूच म्हणे का ये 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 आणि एकटीस ये, एकटीस ये, एकटीस ये, मार नांदा लावला होता तू ना आणि तूच म्हणून राहिला खोटा डवानाचा. हा, मला चिडून राहिला का रे तू?
अहो, मीनच बोलावलं होतं तुले, पण मग तू म्हणायला पाहिजे होतं ना, का चल पटकन घरी, चल पटकन घरी. कोण नाही म्हणलं? तू म्हणलंच नाही. तू म्हणलं नाही म्हणून मग मी बसलो.
भामट्या शायन्यावानाच्या, तुला काय लाजगीज वाटते का नाही थोडीशी? हा, तूच तो आहे बस थोडीशी, बस थोडीशी, बस थोडीशी, कोण नाही येत, कोण नाही येत करत जाय म्हणून मी बसली. हा, तूच तो आहे. आणि ते बाबा आल्याबरोबर लगेच तटक उठून पळाला तिकडं झाडाच्या मांग. हा, किती भेतर त्या बाबाले.
माझ्या बापाला कोणी भेट असते? तू नाही भेट का ते आईले? कोणी भेटे? मी भेटतो, तू भेटतो. सांगू राहिली मोठी तर. बापाला भ्यास लागते, भ्या नाही लागत तर काय? चांगले चांगले लोक माय बापाला भेटे. मग मी भेलो म्हणून काय झालं? आणि देव नाही लागत तर काय लागत? तुला माहिती आहे का? अगर माझ्या घरी माहीत पडलं असतं ना, माझ्या बाबांना तर मारलंच मारलं असतं, माई नाही म्हणलं मारलं असतं, तर तुला कधी नाही म्हणलं असतं, झालेच नाही का? हा, आता लग्न जुडलं तरी पण तिच्या सोबत जुळून दिलं म्हणलं असतं लग्न, तरी पण तुला चालूच आहे भेट ना असं म्हणलं असतं. एवढी बी फुरसत नाही का म्हणलं असतं तुम्हाला? अशी म्हणली असती माई, टोमणी मारली असती मला मग जागोजागी.
आता चालतं काय, चालतं काय घरी? हा, आणि इकडं कोणत्या रोडनं आणलं तू नाही? आपल्या गावचा रोड कुठं गेला?
आपल्या गावचा रोड झाला काय? हे दुसऱ्याच रोडनं आलो आपण, माहिती आहे का तुला? दुसऱ्याच रोडनं आलो.
दुसऱ्या रोड? दुसऱ्या कोणत्या रोडनं रे?
पागले, शॉर्टकट होय ना भेताड तोंडे, तुला एवढं माहित नाही का? गावात राहतो का कुठं राहतो? अमेरिकेतून आले का तू आताच? हा, काल परवा कशासारखी करून राहिली? हे आपल्या गावाचा रोड नाही का? ह्यो इकडून शॉर्टकट निघते आपलं. आपण त्या रोडनं नाही आलो, आपल्या सारे गावाला जाते. ह्यो आपल्या इकडल्या साईडनं फिरून आलो आपण. मग तुला सोडायचं आहे ना, तर ह्याच रोडनं तू इकडून शॉर्टकटमध्ये जा, त्यांच्या घराची सांबट आहे का नाही तिथून जाय तू. मग तिथून काही शॉर्टकट येते, मी सांगतो ना, त्या मांग मांग राहतो मी गाडी घेऊन, म्हणजे शक नाही आला पाहिजे कोणाला.
जाय बापा, कुठून नाही ने, पण मला पटकन घरी नेऊन दे. आणि पाहिजे राणीची ते सांबट आहे का नाही ते गल्ली, आणि तिथं सोड जो, दुसऱ्या इकडं नको सोडू, कारण की दुसऱ्या इकडं सोडलं गिटलं ना तर अजून का नाही दिसून गिसून जाय. सरळ रोड आपला गावचा, त्या रोडनं नको सोडू. सारे बस स्टॉपवर लोक राहते, ऑटोवाले सगळे, मायबाबाई बी उभे राहीन तिथं. हां, काय सांगता येते? हां, कोणी बी काही बी खायला येते, काही घ्यायला येते आणि तिथं उभे गिबे राहिले दिसून जाईल. अजून टोक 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 आपल्या गावातले लोक पाहिन मग आपल्याकडे, तिथं नको सोडू.
तुला पागल गिगल समजतं का मला? हा, माझ्याकडे पाय म्हणतो अजून. माझे मित्र मित्र नाही राहत का ओळखीचे? गावातले लोक सारे ओळखीचेच आहे ना आपले. हा, दोघे बी कोणाचं लेकरू आहे, कोणाचं लेकरू आहे, माहित नाही का त्याला? हा, मी काय तू तिकडून येणार आहे का? इकडूनच नाही तो शॉर्टकट ना तुला चाल कसं तुला बरोबर पोहोचून देतो मी, सांगू राहिली तर.
बापा, काय लपू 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 भेटा लागते रे. हे प्रेम कोणत्या फायद्याचं नाही आहे असं प्रेम. लवकर लग्न झालं ते परवडते बापा.
अहो हो, पण आपल्याला आठवणी राहिले पाहिजे ना मग लग्नाच्या पहिले, कसं कसं भेटू बा म्हणून. हे दिवस पाहा लागते. काय बरं, आता कसं दंपूस दंपूस होत आलो तिथून, बाबा दिसले मायवाले तर मग आपल्याला आठवण तसं या गोष्टी. आणि हे 6 महिन्याची कोर कोण काढली हो? कोण काढली 6 महिन्याची कोर? मायनस काढली वाटते. हो, मायनस काढली.
नाही, टाक ना.
मायाच्या अंगावर टाक सगळा दोष. तुला वाटलं का माईनच काढलं? नाही, तुला सारंच माहित आहे, ते आईनच काढलं हे 6 महिन्याचं. सांगू राहिला आता कोण काढलं, कोण काढलं करू राहिला. निर्मला मामीनच काढलं.
हो ना, माईनं काढलं ना. तू काय मला दुश्मन समजतं का ते आईचा? हा, मला काय ते आईचा राग नाही होत, असं नाही होय का मला तुझ्या आईचा राग येते बा म्हणून. राग नाही येत मला, पण ते थोडीशी नाही का अशी वेगळीच आहे, अशी तेढी असल्यासारखी आहे तुझी, बाकी काही नाही. आणि मी काय म्हणलं, ते आई दोष दिला का काही पण आठवण नाही आली ती मला, म्हणून आता लक्षात आलं माईनच काढलो बा म्हणून. आणि जाऊ दे ना, आपल्या चांगल्यासाठी तर काढलो ना, आपल्या दोघांचं बरोबर बरोबर चालेल नाही का नाही म्हणून. पाहू तसंही आता 6 महिने झाले, आता 2 महिने निघून गेले, 4 महिने राहिले आपले. होय ना, असे नाही तसे असंच भेटत जाऊ, थोडंसं लपून लपून भेटत जाऊ. म्हणजे आता वावरात नाही भेटू बाबा, मायावाल्या वावरात नाही भेटू, कारण की माझ्या बाबाला दिसलं असतं ना, झालं असतं मला, मी मेलोच असतो आज, पट्ट्या पट्ट्यानंच मारलं असतं बाबा, मी नाही येत आता.
चाल मग पटकन चालव गाडी, पटकन चालव. इथं टाइमपास टाइमपास नको करू, निसता टाइमपासच करून राहिला. पटकन चालव बरं गाडी, चालव पटकन आणि चाल घरी.
चालू राहिलो ना, चालू नसतं राहिलो, विमान आहे का भुरकून उडते? अहो, चालू बरं तू, चालव सांग राहिली तर.
मला चालवता आली असती त्याला त्या भरशावर राहिली असती रे मी एकटीच गाडी घेऊन उठून पाहिली असती, तुला राहू दिलं असतं त्या बाबाचा मार खात.
लस शाकी आहे हो तू, हा शाकी राहिले शाही नाही मानायचे. चल पटकन, देतो सोडून तुले. आहे रोशनी.
आता काय राहिलं तुझं? आता काय राहिलं सांग पटकन सर. आता काय राहिलं? गाडी चालवून राहिला, चालवता चालवता बोलत असते. चाल लवकर म्हणून राहिली, चालत जा बरं तू. आता काय राहिलं? भेटीन माय मताना, जेव्हा भेटू वाटलं तेव्हा भेटीन, आता नाही भेटत मी. आणि राणी काय राणीचं लावून राहिला निसता. हा, ते माई मैत्रीण होईना आणि आणाच लागते एकटीले. आता बाय बरं, दोघंच जण होतात, कसं सापडलं आपण? मग सापडलं नाही, पण सापडत तर होतच ना. मग आणा लागते कोणाला सोबत. सोबत नाही आणत तर काय, आणि मी राणी सोबत.
नाही बा, राणी नको आणत जाऊ तू सोबत, मग काही बोलणं नाही होत, काही नाही होत, काही नाही होत, नाही राणीला सांगतो म्हणतात.
मग मी येतच नाही, जा, येतच नाही मग मी आता. तुला भेटायलाच येत नाही. डायरेक्ट 4 महिन्याच्या नंतर भेटजो, हळदीच्या दिवशी.
हळदीच्या दिवशी? कोणाच्या हळदीच्या दिवशी?
बैताळा, आपली हळद नाही राहीन का 4 महिन्यानंतर तवा.
आणि मग काही लावतं का हो हळदीच्या दिवशी 4 महिन्यानं? मिशी नाही म्हणतो, एक ढिशून देतो तुला मागून.
दे बरं, तू सामोर आहे, मीच देतो तुला ढिशून मागून. तू सामोर आहे, देता तरी येते का मागून? <laughs> काही बोलते भडवानाचं. आणि लग्न होईन ते वालं माझ्यासोबत आता. आणि लहानशा लेकरावानी काऊन करतो रे निसता? आता समजदारपणा वागत जा ना. आणि तुला वाटतं का त्याची ढिशून खाईन म्हणून मी? हा, त्याची ढिशून गिशून खाईन नाही बायबू मी. हा, एक मागून देईन ना बुक्की चांगली तुला पाठीवर ठेवून.
तुम्हाला मारता काय? मारून दाखव बरं, मारून दाखव, दाखव बरं, तुझी पुट्या सोडतो इकडून धरून मागून.
ये बरं, होडा दे, होड होड बरं आता, होडून दाखव, होडून दाखव.
जाऊ दे आता, माझी मूड नाही आहे. इकडे गावातले गिवातले लोक एखादी ओळखीचे आले की नाही ना, तर झालं मग काय होय म्हणे नाही पाहिजे ना आपल्या दोघाले घरपर्यंत आपला निरोप चालला पाहिजे. आणि मग तुला कुठं तू येईन, माय माय मला कुठं चांगली.
म्हणून म्हटलं ना तुले चाल घरी, तू इथंच बोंबलून राहिला निसता. चाल लवकर घरी आता. माई की लई दिसली गिसली नाही ना मी घरी, एवढ्या वेळची कुठं गेली म्हणून माई मग शक करन मग. चाल लवकर घरी.
हो, चल चल.
कायचं गेलं बाई हे पोरगं? हा.
कैचं गेलं उन्हात आणा एवढ्या, कुठं गेलं आणि कुठं नाही. बापाही घरी नाही, बापाही गेला वावरात. मग आंबे सांगतो म्हणे, अजून दोन राहिले म्हणे झाडानं. बापाही घरी नाही, पोरगही घरी नाही, कधी येते न कधी नाही. स्वयंपाक नाही केला म्हणजे मग मार बोंबलत येते दोघंच्या दोघे. भूक लागली, भूक लागली. आता किती वेळचा स्वयंपाक बनवून आहे, दोघंच्या दोघंहीच गायब आहे. बरं, ठीक आहे, सूरजचे बाबा गेले वावरात, पण ह्यो सूरज कुठं गेला आणि कुठं नाही, अन काही समजतही नाही, सांगूनही नाही गेला. काय बापा, या पोराचं काही समजत नाही बापा. कधी घरी राहते न घरून कधी भुरकून उठून पळते, माहितही नाही पडत. पळाले. मी तिकडे पोळ्या टाकत होते, घरी बसला होता बरं चांगला. त्याने म्हणलं मी जाऊ नको रे कुठं, जेवण करजो न मग जाय लागेच कुठं जायचं तर. त्याने म्हणलं बी हा वय म्हणे, आणि लगेचच उठून पळाला. फोन आला आणि लगेच उठून पळाला. आजकालचे लेकरं काय करावं, ह्या लेकरायचं काही समजत नाही बापा. याचे दिमाग जाग्यावर राहते नाही राहत, काय माहित. हे मोबाईल बिन फालतूच निघाले. लगेच मोबाईल मध्ये फोन आला का तडकन उठून पाहिजे. मोबाईल वाजला, हा हा हो करते, लगेचच उठून पाहिजे. का हे काय आली इथं आता? माई पोरगी कुठे गेली म्हणून पाहाले आली मी इकडं. तर गेली असं म्हटलं राणीच्या घरी गेली, तिच्या घरी जातो म्हणलं मी इथं. हे मधातच दिसली टमक ढोबळे मिरची. घरात नाही बसती काय? घरात बसाले घरात बसती ना, आणि बाहेरच दिसून राहिली, काय करू राहिली आणि काय नाही तर. जाऊ दे म्हणा, तिचंच घर होय, तिचंच अंगण होय, आपण कोण होय म्हणणार तिला घरात बस, हे कर ते कर म्हणून? आपण कोण होय? तशी ते तिच्या मनानंच करते. कुठं चालली बा चंदा, कुठं चालली? इकडं कुठं चालली बा चंदा? राणीच्या घरी गिरी चालली काय? राणीच्या घरी चालली काय हो? हो चंदा, राणीच्या घरी चालली काय? हा, चालली राणीच्या घरीच. आणि मग जाशील तर मग नाही का मायावाला तिच्या घरी नाही का गंज आहे आणि दोन वाट्या आहे आणि तिच्या मायले माहित आहे, आणि तिले मागून घेऊन येतो बरं. इकडून नसेल येशील ना आता तू माझ्या घराकडून घरी जाशील तर एक गंज ना दोन वाट्या आहे तर घेऊन येतो मायावाल्या, हा, सोबत. मला वेळ नाही आहे आणासाठी काही. मी पटकन जातो आणि पटकन येतो. मला फक्त रोशनीला पाहायचं आहे. रोशनी गेली तिच्या घरी तर, पण ते माहित नाही, आलीच नाही लय वेळची. पण रोशनीले बोलवायला चालली मी आणि पटकन बाहेरूनच बोलवतो ना वापस येतो मी. आता त्या वाट्या गिट्या पाहत बसू का तिथं गंजन वाट्या? हा, पण राणी तर आज तारखेवर गेली बा. आणि रोशनी काय रे गेली तिथं सा? राणी तर आज तारखेला गेली, तारखेवर गेली तिच्या बाबासोबत, अनिल सोबत. तुला माहित नाही का? आज तारीख आहे तिची वाली, तर तारखेवर गेली ते. आणि रोशनी तिथं नसन, मग कोणासोबत बोलन ते? आणि मला नाही वाटत रोशनी तिथं असन म्हणून, दुसऱ्या इकडं गी असन, सारिकीच्या घरी गी पाय. राणी तारखेवर गेली आज, आणि मग रोशनी कुठं गेली?
बापा, ते तर म्हणे मला राणीला भेटायला चालली म्हणे, राणीच्या घरी काही काम आहे म्हणे तिले. आणि मले खोटी बोलली का हे पोट्टी? भैताड तोंडी पोट्टी. बरं बरं, मी पाहून येतो. हाय का नाही तर घरी. इले काय झालं? मार तोऱ्यात येऊन बोलून राहिली. काय झालं बाप्पा इले? आ, कधी चांगली कधी वांगली, कधी चांगली कधी वांगली, अशी काऊन राहते हे वाली? काय सांगा बाप्पा हिचं वाला. जाऊ दे. अमाय, आई, आई, आता कसं? पाहिलं तर नाही मला सूरजच्या गाडीवरून उतरताना. कुठे हिंडून राहिली वा तू? सकाळपासून कुठे हिंडून राहिली? गेली एक दीड घंटा झाला तिचा वाला. कुठं गेली न कुठं नाही तर राणीच्या घरी. राणीची तर तारीख आहे वाटते आज कोर्टाची. मग तू कुठं गेलती? हा, निस्ती रानगाय सारखी इकडे तिकडे हिंडत राहता, हिंडत राहिले. घरी नाही राहत, दारी नाही राहत, ना काही नाही राहत. हा, दोन काम कर म्हटलं तर ते मोठं नेट लागते. भाजीन पोळ्या बनवून ठेवलं झालं. भांडे कपडे आहे ते कोण करू लागन हो मध्ये? नुसते भाजीन पोळ्याच करशील का लग्न झाल्यावर? पाय बाई, पोरीले कशी बोलते, रानगाय गिनगाय म्हणते आहे. खरंच बाई, अक्कल नाही बाई या चंदाले बिलकुलच. अहो, आई, मी नाही का ते स्टेशनरी मध्ये गेली होती. माय गहू बी संपले होते आणि टिकल्याचे पॉकेट बी संपले होते आणि मला सामान लागत होतं थोडंसं. तर मग मी का नाही स्टेशनरी मध्ये गेलती. राणीच्या घरी गेली, पण मला माहीतच नाही राणीची तारीख आहे बा म्हणून. बाहेरून आवाज दिला, ते काही दिसली नाही. राणीला घेऊन जात होती मी, तर मग मी एकटीच चालली गेली आणि मग आणलं मग मी माझं सामान. हो का? सामान तर दिसत नाही ते हातात. आणि पैसे गिसे कुठं आहे मग त्याजवळ? पैसे बी तर मागितले नाही तुला. आता काय सांगू, आता काय सांगू, आता पकडतो मी. काही नाही, आणलंच नाही सामान. राहू दिलं सामान. काहून का तिथं ते स्टेशनर नाही का बंद होती. मग मी म्हटलं जाऊ दे, उद्या गिद्या जाईन, राणीला घेऊन जाईन म्हणलं उद्या गिद्या. आणि मग एवढ्या दूर पैदल पैदल गेली, पैदल पैदल आली ना, मग म्हणून उशीर झाला. आणलंच नाही मी ना सामान. आणि तू तर म्हणे आणलं म्हणे सामान. काही नाही, माझ्या तोंडातून असंच निघालं. आणलं म्हणजे आणलं नाही म्हणलं मी ना, आणणार म्हटलं उद्या. आणलं नाही म्हणलं मी, आणणार म्हटलं उद्या, उद्या आणीन मी उद्या. तुले ना जास्तच ऐकू आलं. चल ना घरी चल. काय करायचं आहे? कपडे धुवायचे आहे का? चल, मी लागतो धुऊ, चल. हा, चल जा.
काय करून राहिली आई तू इथं? काय करून राहिली एकटीच उभी आपल्या उन्हात?
अम्मा, हे पोट्ट बी इकडून आलं. हा, आणि गाडी गिडी कुठं आहे रे तुझी? गाडी गिडी कुठं आहे?
गाडी लावली ना मागच्या साईडला लावली गाडी.
हो का? आणि कुठं गेलता तू? कुठं गेलता एवढ्या वेळचा? मी म्हणलं होतं ना तुले पोळ्या टाकून राहिलं, जेवण करजो म्हणून. कुठं गेलता तू?
मी शांत्या घरी गेलो होतो ना, शांत्या घरी गेलो होतो. त्याची आई आली ना, मग सांगत होती त्याची आई त्या गोद्या त्याच्याबद्दल, तर मग बसलो होतो त्याच्या आईच्या घरी गेलो, त्याच्या घरी गेलो होतो शामच्या घरी.
हे पोट्टाही खोटंच बोलून राहिलं वाटते मला असं वाटते. राणी रोशनी खोटीच बोलून राहिली होती तिच्या मायासोबत, जीभ लडकड लडकड करून राहिली होती तिच्या ना. आता हे पोट्टाही खोटं बोलून राहिलं. काही नाही काही तर हाय यायचं. जाऊ दे, लग्न जुडलं आता काय हाय.